एक सर्वसामान्य व्यक्ती म्हणून जेव्हा रेराचा मी विचार करेल तर मला घर घ्यायचंय, मला घर घ्यायचंय त्यावेळेस मग माझ्या पिक्चरमध्ये रेरा येणार.
हम्म.
आज तुम्ही नवीन सदनिका घ्यायची असेल त्यावेळेस तुम्ही जर रिसेलमधली घेणार असेल तर मग तुम्हाला रेराचा काही प्रश्न तसा उद्भवत नाही. मात्र नवीन प्रकल्प जे उभे राहत आहेत त्या प्रकल्पामध्ये घर जेव्हा तुम्ही घेण्याचा विचार करता तेव्हा रेरा हा तुमचा साथीदार आहे. सदनिका धारक म्हणून सर्वसामान्य व्यक्तीला रेराचा विचार केला पाहिजे. सदनिका घेताना आणि सदनिका घेतल्यानंतर अशा दोन भागामध्ये तुम्ही त्याची विभागणी करू शकता. त्यामुळं एक सर्वसामान्य व्यक्ती जेव्हा सदनिका खरेदी करतो त्यावेळेस त्याने काय केलं पाहिजे हा मोठा प्रश्न आहे त्यामध्ये.
हम्म.
अनेकदा काय होतं की आता आपण पाहतो की घर घेण्याकडे एक स्वप्न म्हणूनच बघितलं जातं, त्याच्याकडे अधिकार म्हणून पाहिलं जात नाही, त्याच्याकडे गुंतवणूक म्हणून पाहिलं जात नाही. घर घेणं ही एक प्रकारे तुमची गुंतवणूक आहे. मोठी मोठ्या प्रमाणावरती तुम्ही त्याच्यामध्ये गुंतवणूक करत असता. मी तर असं म्हणेल की तुम्ही तुमचं तारुण्य तिथे गुंतवत असता.